नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्राईल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता की हो ह्या वर्षी तुडतुड्यांचं प्रमाण अगदी नगण्य आहे. म्हणजे तुम्हाला कुठं तुडतुडंसुद्धा दिसत नाही. इतका स्वच्छ आणि क्लीन मोहर आपल्या बागेत आहे ह्या वर्षी. आणि इथं दोन प्रकार, म्हणजे तुम्ही जर विचार केला तर पॅक्लोबिट्रोझॉल वापरावं की नाही वापरावं याचा हा विषय फार गांभीर्याने नेहमी विचार करणारा गोष्ट आहे. आता इथून तुम्ही जर बघितलं तर इथून हा पॅक्लोबिट्रोझॉल वापर वापरलेली ही रांग आहे. तुम्ही बघू शकता कशी किती सुंदर अशी दिसते बाग. हे बघा किती अशी सुंदर, म्हणजे सगळीकडं असं पूर्ण बहार आलेला आहे. आता तुम्हाला याच्या पुढं दाखवतो की ऑर्गॅनिक, लोक म्हणत होते की ऑर्गॅनिक सर, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक करा, ऑर्गॅनिक करा, म्हणून ऑर्गॅनिक विविध औषधांचा उपयोग केला, सगळं ऑर्गॅनिकवर टाकलं. आणि ऑर्गॅनिकवर टाकल्यानंतर इथं तुम्हाला मोहर दिसतो का बघा, इथून पुढच्या सगळ्या रांगा ऑर्गॅनिकवर टाकलेल्या आहेत. आता तुम्हाला फरक दोन दोन गोष्टींचा फरक दाखवतो. हे ऑर्गॅनिकवरची बाग आहे, आता कुठं कुठं आलेलं आहे, आणि हा जरी पूर्ण आला तरीही तो फारसा फरक पडणार नाही. दोन ओळीतलं तुम्हाला फरक दाखवतो, ही ऑर्गॅनिकची आणि ही कल्टार वापरलेली रासायनिक. आता तुम्ही सांगा की काय करायचं. लोक नेहमी माझ्या नावाने बोंबा मारतात की तुम्ही शंभर टक्के ऑर्गॅनिक करत नाही. हे बघा, शंभर टक्के ऑर्गॅनिक दोन्ही बागा बघा, ही लाईनी बघा, ही ऑर्गॅनिकची लाईन आणि ही कल्टार वापरलेली रासायनिक खतांच्या मात्रा दिलेली लाईन. आता तुम्हाला काय पाहिजे? याचा आंबा जरी चुकून हा मुहूर्त मला नाही वाटत हा लवकर येणार आहे. आज जवळपास सव्वीस जानेवारी आहे आणि आला तरी हा आंबा पिकायला मी म्हणतो अठ्ठावीस जूनच्या पुढं जुलैमध्ये जाईल. हा मात्र तुम्हाला मेमध्ये सर्व आंबा मिळेल. आणि बघू शकताय तुम्ही किती मोठा फरक आहे. नुसते आंब्यांची झाडं जगवायची आहेत का? नाही, आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं आणि विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर कोणीही ऑर्गॅनिककडे जाऊ नका. तुम्ही खताच्या मात्रा सर्व ऑर्गॅनिककडे जा, परंतु काही गोष्टी ठराविक गोष्टी आहेत त्याला तुम्हाला रासायनिकला पर्याय नाही. आणि माझी जी ट्रीटमेंट आहे तिला तुम्ही जर फॉलो केला तर नक्कीच तुमचा फायदा होईल. मी हा ह्या वर्षी खूप मोठं असं नुकसान केलं माझ्या बागेचं की बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की सर याला ऑर्गॅनिकमध्ये कन्व्हर्ट करा. दोन वर्ष झालेले आहेत मी ही बाग जी आहे तिला ऑर्गॅनिकमध्ये कन्व्हर्ट एक एकर करण्याचा प्रयत्न केला, पण खूप मोठी तफावत हे अशी गोष्ट झाली, भीक नको पण कुत्रा आवर, म्हणजे ऑर्गॅनिक नको पण तुला थो थोडे पैसे मिळायला पाहिजे असा याचा अर्थ होईल. तो आपण स्वतःच बघू शकता दोन्ही ओळींमधला फरक. ह्या दोन ओळी आहेत. इकडे बघा किती सुंदर असं फ्लावरिंग आलेलं आहे आणि इकडं अजिबात फ्लावरिंग आलेलं नाही. त्याच्यामुळे कुणीही कुठल्याही प्रकारच्या ऑर्गॅनिक गोष्टींवर जास्त, सेंद्रिय निविष्टांवर जास्त विश्वास ठेवू नका. ज्या गरज गरजेच्या मात्रा आहेत, शेणखत वगैरे हे सगळे गोष्टी आहेत त्या तुम्ही वापराच. म्हणजे मी सांगत नाही की शंभर टक्के तुम्ही रासायनिककडे जा, पण दोन्हींचा कॉम्बो करा आणि दोन्हींचा कॉम्बो करूनच तुम्ही बागेमध्ये वापरा. त्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. तुम्ही दोन्ही बाजूनी आपण बघितलेला आहे. हा एक बाजू बघा, ही कॉम्बो केलेला आहे रासायनिक आणि सेंद्रिय याचं, आणि ही सेव नुसती सेंद्रिय. एक एकर बागेवर आपण प्रयोग केला ह्या वर्षी आणि त्याचे रिझल्ट फारसे चांगले नाहीत, म्हणजे करूच नका असं मी म्हणेन. शंभर टक्के ऑर्गॅनिक नाही होऊ शकत ह्या मताचा माणूस मी आहे. आणि आपलं चॅलेंज पण आहे, कोणाला जर वाटत असेल तर अमुक अमुक मी वापरून अमुक अमुक करतो, त्यांनी या, मी त्याला एक एकर माझी बाग आहे एक एकर देतो, माझ्याकडे तर पाच एकर आहे, एक एकर त्याला देतो आणि त्यांनी करो करावं आणि त्याचं उत्पादनही त्यालाच मी देऊन टाकेन जर लवकर आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन जर आलं तर. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. ज्याही लोकांना आंब्याची बाग करायची आहे, नवीन लागवड करायची आहे, जुनी लागवड आहे परंतु व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही, व्यवस्थित उत्पादन येत नाही, अशा लोकांनी संपर्क साधा. मी खाली नंबर टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. ज्यांनाही प्रशिक्षण घेता आलं, प्रशिक्षण फार महत्त्वाचं आहे, प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्यांनीसुद्धा ह्या नंबरला कॉल करू शकता. आत्ताचं प्रशिक्षण आठ दोन दोन हजार सव्वीसला आहे, म्हणजे पुढच्या महिन्याच्या आठ तारीख. ज्याही लोकांना प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांनी आठ तारखेला या आणि खूप चांगलं प्रशिक्षण असतंय. इस्राईल तंत्रज्ञान आणि जापनीज तंत्रज्ञान हे दोन्ही तंत्रज्ञान मी शिकवतो आणि लागवडीपासून ते उत्पादनापर्यंत सर्व खताच्या मात्रा कशा कशा द्यायच्या आहेत, काय काय द्यायचे, याचं शेड्यूल आणि प्रॅक्टिकल नॉलेज आपल्या इथं दिलं जातं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.